बंद करा बाबाचा ढाबा.
अरे गजा, ए भैरा, इकडं इकडं.
ए माईक माईक वर.
अरे भैरा, इकडं इकडे इकडं. चल करू मजा.
मजा.
हम्म. भाऊ, पाच वाजले.
माईक माईक वर.
पाच. आपला टाइम पाच वाजता, आपला टाइम साडेसात.
माईक वर.
किती?
साडेसात.
साडेसात. मजा किती वाजता करायची?
साडेसात.
साडेसात.
झाली त्याची गाडी, आता फुल झाली. ह्या काय आता तुझा जाणार जा आता घरी.
माईक वर येत, माईक वर.
कुठं उंदाय गेलाय कुणास ठाऊक. कधी सण नाही, कधी वार नाही, कधी सणासुदीला साडी नेली नाही, कधी सणासुदीला साडी दिली नाही, कधी देवदर्शनाला नेले नाही.
आवाज आवाज.
नुसतं काम आणि काम. या आला.
माईक वर.
मला वाटलंच होतं तुम्ही येताना फिरतच येणार, म्हणून कधीतरी बुलेट वरून पण या.
माईक वर. पुढं पुढं बघ. पुढे.
बुलेट? माझ्या काही सायकल घ्यायला पैसे नाही आणि तुला बुलेट वरनं फिरवय. आली मोठी राजाची राणी.
दारू डोक्याला पैसे त्यापेक्षा गटारातलं पाणी पिऊन यायचं ना.
किती पुढे बघ, किती पुढं.
तूच म्हणाली ना
काय म्हणाली मी?
दारू पिऊन या म्हणून.
मी म्हणाली? केव्हा म्हणाली मी?
असं काय करते तू? काल शेजारणीकडे दारू गप्पा मारायला जाताना तूच तर म्हणाली ना.
तुमचं डोकं ठिकाण आहे का? आणि कान जरा उघडं ठेवून ऐकायचं. मी म्हटलं जाते जरा बाजूला, म्हटलं घरात कुत्र शिरेल तर दार लावूया, तर आले दारू डोसून. त्यापेक्षा दरवाजाच्या कड्यात घालायचे ना कानात.
तरी मी माझ्या डोक्यात विचार करीतच होतो कर.
अरे गजा,
अं?
अरे गजा, चल येतो का बाई जमेला?
अरे हो मोर आलो बघ.
हे मेला आली वसाडी बोलवायला. यांना दारूशिवाय काही सुचतच नाही. काय करू यांचं समजतच नाही मला. दिवस रात्र नुसतं त्यातच डुबलेलं, लेकराचा पण विचार करत नाही. काय करू यांचं, जाऊ दे. माझ्या मिलीची कामं काय सुचत नाही. मर मर मरायचं पण कोण विचारतच नाही. मेले गेले वाटत सवंगडी सकाळ सोडून धुवायला.
काय का साकू, कशाला सकाळच तोंडाचा पट्टा चालू केलाय?
या तुमचीच वाट बघत होते. हळद कुंकू व्हायचं राहिलंय. त्या लेकराला बरं वाटत नाहीये, त्याकडे काहीच लक्ष नाही तुमचं.
का काय झालं? चल त्या अमित डॉक्टर का घेऊन जाऊ आपण त्याला.
आधी पियायची सोडा.
मी मी कुठं पी आलोय?
वा, दारू पिऊन सुद्धा नाही बोलणारा खरा दारुडा शोभून दिसता हो.
चल त्या आपण डॉक्टर का घेऊन जाऊ.
नको, डॉक्टर गोळ्या दे चार, त्याने काय होणार आहे? परवाच घेऊन गेले होते त्या अमित डॉक्टरकडे, नुसते दोन हजार रुपये घेतले, काय गुण नाही मेल्याचा. म्हणून सांगते दारू सोडा.
दारू सोड. मी दारू सोड्याशिवाय पित नाही, अजिबात नाही. मला दारू सोडा सोडा पाहिजे. काय पाहिजे? सोडा.
आधी स्वतःची अवस्था बघा. एक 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 तरी शाबूत ठेवा.
किडनीचं मला सांगायचं नाही, अजिबात नाही. मी एका किडनीवर जगणार. किती जगणार? एका किडनीवर जगणार, जगणार, जगणार.
अगं ताई, काय झालं?
बघ ना ग, लेकराला बरं वाटत नाहीये.
त्याला ना त्या वरच्या आईला सावलीवरच्या बाबांकडे घेऊन जा. आज रविवार पण आहे आणि बारा छत्तीसचा मुहूर्त सुद्धा आहे, तर त्याला घेऊन जा. लय म्हणजे लय म्हणजे लय गुण आहे त्या बाबाचा.
होय ग, काहीतरी बघायलाच हवं. त्या दारुड्या याच्या अगोदर निघूया आपण. चला ताई.
विनय बाबा बनले, विनय बाबा बनला.
माईकवर माईकवर.
ओम भूम स्वा ओम ओम भूम स्वा. बोला ताई, काय झालं?
माझ्या लेकराला ताप काढतो करतो आहे, त्याला बरं वाटत नाही. पुन्हा मेल्याची नजर लागले माझ्या सोन्याला.
दाखवा तुमच्या मुलाला. इथं टिला, इथं टिला, इथं टिला, इथं टिला. आता तोंडाला काळ फासायचं ना, कोणाची नजर बिजर लागली.
घ्या तुमच्या मुलाला. मला वरच्या चावडीवरचा बाबा म्हणतात, असं होतं ना व आलटू फालतू.
सोबत
तुमचं तुमच्या नवऱ्याशी पटत नाही काय?
होय बाबा.
नवरा दारू पिऊन येतो ना, त्याचीच करणी आहे.
यावर उपाय काय?
आहे ना उपाय. हा अंगारा घेऊन जा आणि तीन वेळा पोराच्या लावा आणि नवऱ्याच्या पण. बाबा कोण आहे? तू आहे की मी आहे? मी आहे ना. मग लावा लावा. मग तीन दिवसाने परत या. ओम भूम भस्वा, ओम भूम भस्वा.
अहो,
काय ग, काय आहे
माईकवर, माईकवर, माईकवर.
असं? कोण सांगतो तुला असे नको ते धंदे करायला? नको लागू त्या भोंदू बाबाच्या नादाला, भिकेला लागू आपण.
आणि त्यानंतर बाबाच्या नादाला लागून त्यांना घर, जमीन गहाण ठेवायला लागते व त्यामुळे ते रस्त्यावरती येतात. त्यांना पोटा पाण्यासाठी वनवन भटकावे लागते.
यांना कोण मदत करणार? यांना काय द्यायचं? मरू दे तिकडे.
बघा, आताची दुनिया किती बदलली आहे. स्वतःला प्रसिद्ध करण्याच्या मोहात माणुसकी नावाची गोष्ट आपल्याला कुठेतरी हरवताना दिसत आहे.
का हो दादा, काय झालं?
काय सांगू दादा, आज माझ्या दारूच्या व्यसनामुळे आणि त्या भोंदू बाबावर विश्वास ठेवून आम्ही आज इथे भिकेला लागलो आहे.
असं भीक मागून तुम्ही किती आयुष्य, कसे आयुष्य काढणार आहात? आणि त्या मुला, लहान मुलाचा तरी विचार करायचा ना. त्यापेक्षा तुम्ही एक काम करा, गुरुमार्ग स्वीकारा.
माईकवर, माईकवर,
गुरूंच्या सान्निध्यात राहून तुम्ही चांगल्या मार्गाला तरी लागाल.
माईक वरती कर. पुढे पुढे पुढे.
गुरूंच्या मार्गाला लागून अं, मार्गाला चांगल्या आयुष्याला लागाल. म्हणूनच मी विनंती करतो तुम्हाला की अं, येत्या दहा मे रोजी अं, श्री काडसिद्धेश्वर आध्यात्मिक केंद्रात अं, आरोग्य शिबिर अं, राबवण्यात आले आहे. तर मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की तुम्ही सर्वांनी आरोग्य शिबिराचा लाभ घ्या. धन्यवाद.